लातूर लोकसभा मतदारसंघाचा लेखाजोखा घेत असताना आपण याचं श्रेय कोणाला द्यायचं किंवा याचं खापर कोणाच्या डोक्यावर फोडायचं याही पेक्षा देशाच्या राजकारणाचा, देशाच्या मतदाराचा विचार करत असताना ज्या पद्धतीनं धुळे मतदारसंघामध्ये पाच विधानसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार आघाडीवर होता, पण एक मालेगावचं मतदारसंघात जवळजवळ लाख दीड लाख मतं परत मायनस करून बच्छाव हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. हा म्हणजे मतदाराचा ट्रेंड सांगण्यासाठीचं उदाहरण देतो. आता आपल्याला लातूर लोकसभा मतदारसंघात दोष कोणाचा, संयोजकाचा, उमेदवाराचा, प्रचार यंत्रणेचा, हे अनेक कारणं आपल्याला बोलता येऊ शकतात. पण यंत्रणा ज्या पद्धतीनं काँग्रेसनं राबवली त्या पद्धतीनं भाजपनं राबवली नाही. त्याला दोष हा संयोजकाचा की शहरातल्या यंत्रणेचा की उमेदवाराचा? शेवटी पाच वर्ष खासदार म्हणून ज्यांनी काम केलं आणि ज्यांनी उमेदवारी आणली ते प्रचार यंत्रणेमध्ये कमी का पडले किंवा त्यांना प्रचार यंत्रणेला फिरू दिलं नाही. जर एखादा मनुष्य जर कोणीतरी त्याला विष पाजत आहे, त्याला माहीत आहे हे विष आहे आणि आपण मरणार आहोत, तर अशा एका परिस्थितीमध्ये त्या उमेदवारांचं सुद्धा काही ठिकाणी चुकलंय असं निष्पन्न होतं. उमेदवार काँग्रेसनं चलाखी केली आणि एका माला जंगम उमेदवाराला उमेदवारी दिली. लातूर शहरातील विविध भाग, ज्यात व्यंकटेश शाळा, त्याचबरोबर या ठिकाणचं आदर्श कॉलनीमधला कम्युनिटी हॉल, पॉलिटेक्निक कॉलेज, त्याचप्रकारे मंठाळे नगर नऊ नंबर शाळा, या लिंगायत समाजाचं प्रभावी प्रभाव असलेल्या ठिकाणी जवळजवळ लिंगायत समाजाने सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे भाजपला दिलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये दलित समाजात जी एक चर्चा होती की आमच्या माणसावर अन्याय केला, आमच्या हक्काचं तिकीट आम्हाला मिळालं नाही आणि या ठिकाणी बाहेरचा उमेदवार लादला, पण या ठिकाणी चाळीस टक्के सुद्धा मागासवर्गीयाचं मतदान भाजपला मिळालं नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये शहर एकोणतीस हजार नऊशे चोवीस मतांनी मायनस होतं, निलंगा वीस हजार दोनशे सतरा मतांनी मायनस होता, लातूर ग्रामीण सतरा हजार एकशे पंच्याण्णव मतांनी मायनस, लोहा आठ हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मतांनी मायनस, अहमदपूर तीन हजार चारशे पंच्याण्णव प्लस आणि उदगीर चार हजार सातशे शहाण्णव प्लस. आम्ही या संपूर्ण यंत्रणेतील सर्वांचंच मनपूर्वक अभिनंदन करतो. अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीप देशमुख हे काँग्रेसचे, त्यांनी अत्यंत योग्य पद्धतीनं डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क करून आपले विश्वासू सहकारी प्रत्येक जिल्हा परिषदेला विधानसभेला पाठवले आणि त्या ठिकाणचा लेखाजोखा घेण्याचा काम केला. विक्रांत गोजमगुंडे यांच्यावर अहमदपूरची जबाबदारी दिली होती. सोशल मीडियामध्ये अहमदपूर विधानसभा मतदारसंघ प्रचंड आघाडीवर होता, पण त्या ठिकाणी त्यांना यश मिळू शकलं नाही. हा त्यांचा तालुका मतदारसंघ म्हणून असेल किंवा आणखीन काही असेल, पण अहमदपूर आणि सर्वात आम्ही अभिनंदन करू इच्छितो संजय बनसोडे यांचं, की स्वतः उमेदवार असल्यानंतर ज्या पद्धतीनं एक एक दिवस, एक एक क्षण, एक एक बैठक ही यशस्वी करण्याचा, प्रत्येक सरपंचाची बैठक, कार्यकर्त्याची बैठक, बूथ मेळाव्याची बैठक आणि जेव्हा भाजप प्रदेश अध्यक्षाचा मेळावा हा फेल गेल्यानंतर त्यांनी प्रत्येक बैठकीचं सूक्ष्म नियोजन केलं. जेव्हा की त्या ठिकाणी प्रियंका गांधी यांची सभा झाली होती, त्या ठिकाणी अल्पसंख्याकाचे दोन आमदार आणून बसवले होते. त्या ठिकाणी एका म्हणजे अत्यंत प्रसिद्ध असलेल्या विविध उद्योगात असलेल्या एका व्यक्तीकडं करोडो रुपये वाटप करायची जिम्मेदारी दिली होती. तरी परंतु सर्वांच्या सहकार्यानं आपल्या त्या संजय बनसोडे, त्यांचे भाजपचे आपले जीपचे अध्यक्ष राहुल केंद्रे, गोविंद केंद्रे किंवा आपले माजी नगराध्यक्ष निटुरे या सर्वांच्या प्रयत्नातून आणि त्यात कॅप्टन म्हणून संजय बनसोडे यांच्यामुळं चार हजार सातशे शहाण्णव की या ठिकाणी भीती होती की काँग्रेसच्या निशाण्यावर संजय बनसोडे होते, पण या ठिकाणी त्यांनी लीड मिळाली. अहमदपूरमध्ये त्या ठिकाणी हाके असतील, देशमुख, खरं म्हणजे जिल्हा परिषदचे, जिल्ह्याचे ग्रामीणचे अध्यक्ष हे फक्त अहमदपूरचे होते का, की जिल्ह्याचे नव्हते का? त्यांनी निलंग्यामध्ये काय केलं? लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड आजारी असताना त्यांचं काम नव्हतं का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लातूर शहर म्हणजे वाऱ्यावर सोडून दिलं. देशमुख मंडळी ही त्यांचं राजकीय कौशल्य, टेक्निक म्हणजे धक्कादायक माहिती की इमामांचा फतवा काढण्याचं मॅनेजमेंट करण्याचं काम जेव्हा केलं जातं तेव्हा खरोखर त्यांचं कौशल्य प्रत्येक वेळेस वेगळी ट्रिक, वेगळं टेक्निक आणि अशा एका परिस्थितीत भाजपचे मात्र मीटिंगमध्ये पोटात लाथा घालण्यात मग्न होते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मोदीची सभा भव्य दिव्य झाली. आता आपण येणारच आहोत. आणि अशा एका परिस्थितीत ज्या ठिकाणी अकरा इच्छुक आहेत त्या अकरा जणांनी थोडं थोडं जरी का केलं असतं तरी लातूर शहर प्लस झाल्याशिवाय राहिलं नसतं. पण देशमुखांचे हस्तक अनेक जण या ठिकाणी आजही त्यांचा फेवर करण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला अपेक्षा होती संयोजक जेव्हा रेल्वे बोगीच्या उद्घाटनाच्या वेळेस तुम्ही पाहत राहा आम्ही काय काय करतो, पण त्यांनी मात्र त्यांचाच मतदारसंघ कसा काय म्हणजे सगळ्याला महाराष्ट्रात नाही देशात चर्चा आहे की कशामुळं निलंगा एवढं मायनस गेलं. निश्चित जरांगे फॅक्टर आहे, अल्पसंख्याक फॅक्टर आहे, शेतीमालाच्या भावाचा फॅक्टर आहे, इन्कम्बन्सी आहे आणि थोडक्यात म्हणजे त्या ठिकाणी मंत्रीपद नाही हाही फॅक्टर आहे. पण निलंग्यामध्ये ज्या पद्धतीनं यंत्रणा राबवायला पाहिजे होती, निलंगा देवणी शिरवानपाळ, मग त्या ठिकाणी त्या पद्धतीनं यंत्रणा राबवली गेली नाही. का राबवली गेली नाही? त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध उमेदवारी होती म्हणून राबवली गेली नाही का? आणि मग अभिमन्यू पवार ज्यांनी की तिकीट डंके के चोट आणलं, अहो तिथं तुम्ही काय औशामध्ये दिवे लावले, औशामध्ये तुम्ही चाळीस हजार मायनस गेलात, तुम्ही लातूरमध्ये बैठका घेऊ शकत नव्हतात का? तुम्ही नको तिथं हस्त बदल्याच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यामध्ये हस्तक्षेप करता. पण या ठिकाणी जर अभिमन्यू पवार यांनी भाजपशी एकनिष्ठ आणि ज्या पद्धतीनं लोटग्यातल्या शंभर मतासाठी devendra fadnavis चा पाशा पाटलाला फोन येतो त्या पद्धतीनं जर थोडी जरी ताकद लावली असती, त्यांच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्याला सांगितलं असतं तर या ठिकाणी लातूर शहर मायनस गेलं नसतं, गेलं नसतं, गेलं नसतं. राहता राहिला विषय की पाच सहा दिवस खासदाराला दौराच नाही, बसून राहायचं आणि कुठंच जायचं नाही. आणि दुसरे जे चार पाच संयोजक होते फक्त बैठकावर बैठका, बैठकावर बैठका, बैठकावर बैठका, ज्या पोलचीट छापून ह्या कधी आल्या आणि प्रत्यक्षात कधी दिल्या, म्हणजे ज्या वेळा सुनील गायकवाड यांचा पराभव झाला त्यावेळेस पोलचीट गटरीत पडल्या. काय करणार देवीदासराव काळे, म्हणजे हातपाय बांधून पळ म्हणायचं अशी दुर्दैवानं अवस्था होती. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्याचबरोबर प्रतापराव पाटील चिखलीकर लोहा कंधार त्यांचे चिरंजीव इन्चार्ज होते आणि तिकडले मतदान होईपर्यंत तिकडं काहीच यंत्रणा नव्हती. आणि मग कुठं अशोकराव चव्हाण, प्रतापराव किंवा संभाजीराव पाटील, शिवराम पाळकर हे सगळे आणि उमेदवार फिरले. पण एकंदरीत विचार करत असताना आपण जर पाहिलं की रेणापूर तालुका ॲज सच फक्त आणि फक्त अठराशे मतं की हा भाजप काँग्रेसला प्लस आहे. दुसऱ्या बाजूला मांजरा पट्ट्यामध्ये चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे, ज्यामध्ये मुरुडमध्ये जवळजवळ तीन हजार मतं, जेव्हा की दिलीप नाडे हे राणादाचे एकदम निकटवर्ती आहेत, तिथं लीड म्हणजे काँग्रेसला मिळालेली आहे. त्याचबरोबर गाजगडला लीड मिळालेली आहे, तांदुळजाला मिळालेली आहे. आणि इकडं मांजरा पट्ट्यामध्ये अनेक ठिकाणी ऊसामुळं असेल किंवा संपर्कामुळं असेल लीड मिळालेली आहे. तसं आपण जर पाहिलं तर लोहामध्ये मात्र यंत्रणा ही कुचकामी ठरली, यंत्रणा ही राबवली गेली नाही, ओबीसीचे गणित व्यवस्थित मानले गेलेले नाहीत किंवा मतदान करून घेण्यामध्ये हे कमी पडले म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. निश्चित नाव आणि या ठिकाणी अभिनंदन अमित देशमुखांचं तर करायलाच पाहिजे, कारण त्यांनी झोकून देऊन मायक्रो मॅनेजमेंट मॅनेजमेंट निवडणुकीमध्ये मास्टर माइंड दिलीपराव एवढा कुणीही नाही. आणि त्यांच्या लक्षात आलं हा माणूस निलंग्यामध्ये आपल्याला यंत्रणेला थोडा प्रॉब्लेम क्रिएट करू शकतोय, म्हणून निलंग्यात त्यांच्याकडं माहिती होती की आपल्याकडं आपले तर माणसं काम करत आहेत, पण विरोधक सुद्धा आपल्याला मदतीचंच काम करत आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही म्हटलं होतं नेमकं झारीतील शुक्राचार्य कोण, वय वर्ष एकोणसत्तर, पत्रकारितेचे चाळीस वर्ष आणि अनेक दिवस म्हणजे राजकारणाचा जवळून अभ्यास, निवडणुकाचा जवळून अभ्यास, आम्हाला मताच्या आकडेवारीवर पैजा लावणारा रामेश्वर बद्दर या ठिकाणी दिसत होतं की या ठिकाणी पराभवाच्या दिशेने सर्व काही चाललेलं आहे. दुर्दैवानं आम्हाला काय करायचंय, देशमुख त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मॅनेज करणार असतील, कधी प्रचार यंत्रणा मॅनेज करणार असतील, कधी बूथ एजंट मॅनेज करणार असतील, कधी प्रमुख लोकांना मॅनेज करणार असतील, कधी दादा कोंडकेची होणारी सभा रद्द करणार असतील, कधी रेणापूरचा उमेदवारच मिळू देणार नसतील, असे विविध कारण आहेत. मी लातूर शहरातल्या सुज्ञ आणि जाणकार मतदारांना या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुस्लिमचं मतदान असताना आणि असलेल्या मतापैकी जवळजवळ ऐंशी टक्के मतदान हे मुस्लिमचं झालं होतं आणि हिंदूचं मात्र चाळीस टक्के सुद्धा मतदान झालं नव्हतं. आज ज्या पद्धतीनं अयोध्येच्या टीका टिप्पणी होत आहे, आम्हाला आम्ही काही कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही, पण आम्हाला असं वाटतं की भाकर पलटी करा, भाकर बदला, पण जो उन्मत्तपणा येऊ शकतो, डॉक्टर काळगे यांना लातूरातील लिंगायतांनी बिलकुल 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 सपोर्ट केला नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये भाजपची शहरातली अंतर्गत गटबाजी, हुक लावायचा वरचा कार्यक्रम आणि अशा एका परिस्थितीमध्ये लोक मतदान करत असताना उद्या लातूरमध्ये गुंडाराज येणार नाही, आपल्याला कोणी त्रास देणार नाही, जे आपसातच मारामाऱ्या करतात ते उद्या आपल्याला काय मदत वाचवायला येणार आहेत. आणि देशमुखांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचा फिजिकली हा कुणालाही त्रास दिलेला नाही आणि भीती. आणि मला आठवत आहे की स्वर्गीय विलासरावजी देशमुख एक वेळा महानगरपालिकेच्या निवडणुकीत बोलले होते, लातूरमध्ये निलंग्यासारखी गुंडगिरी आणायची आहे का? मित्र हो, या संपूर्ण निवडणुकीचा लेखाजोखा पाहत असताना ज्या पद्धतीनं देश पातळीवरची जी यंत्रणा राबवली गेली, ज्या पद्धतीनं वॉरियर कोण वॉरियर काय करत होते, मग बसवराज पाटील लातूरमध्ये काय येऊ दिले नाही, त्यांना प्रचाराला का या ठिकाणी केलं गेलं नाही, त्याचबरोबर जे खालच्या भागातले पूर्व भागातल्या लोकांना मोठ्या प्रमाणात का कामाला लावलं गेलं नाही, संजय बनसोडे यांच्या लातूरात बैठका का ठेवल्या गेल्या नाहीत, असे अनेक प्रश्न आहेत. तसं भाजपने काय करायचं हा भाजपचा प्रश्न आहे. निश्चित काल परवा जेव्हा अभिनंदन आपल्या खासदाराचा पत्रकार परिषद होती, खासदाराचं नाव एवढं बिटुकसा आणि पत्रकार परिषद एवढी मोठी, आम्हाला त्यांचं देणं घेणं नाही, कारण त्यांनी जेव्हा सगळा लावतात, खर्च करतात, तेव्हा त्यांनी त्यांच्या पद्धतीनंच वागवणार. आगे आगे देखिया. आणि सगळेजण दोन दोन हाताने शिमगा करून म्हणत होते, अहो या विषयामध्ये हा विषय जात प्रमाणपत्राचा बघा जरा बघा जरा, सगळेजण निग्लेक्ट करत होते. प्रत्येकाच्या मनात शंका येत होती की ही यंत्रणा जाणीवपूर्वक कोलॅप्स केली जात आहे. ना थातूर मातूर बैठका घेतल्या जात होत्या. आणि जेव्हा की या ठिकाणी जी नरेंद्र मोदी यांची भव्य दिव्य सभा झाली, पण त्यानंतर जे मरगळ आली का आणली गेली हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. जर एकूण आपण या पराभवाचं विश्लेषण करत असताना दहा ते पंधरा टक्के जबाबदारी ही खासदाराला, अहो तुम्ही उमेदवार आहात, तुम्ही पाच वर्ष खासदारकी केली, तुम्ही दानशूर आहात, तुमचं पाच वर्ष तुम्ही नाही तेवढं दानधर्म केलं आणि निवडणुकीच्या काळात मात्र काही नाही काही नाही असं सगळ्याला म्हणत होतात. आणि दुसऱ्या बाजूला जे कोण संयोजक होते, पैसा नाही, अमकं नाही, तमकं नाही, दौरे म्हणजे कार्य बैठका घ्यायला मेळाव्याला, अहो काही ठिकाणचे मेळावे रद्द करावे लागले, अहमदपूरमधले मेळावे रद्द करावे लागले. आणि कोणतरी व्ही आय पी ट्रीटमेंट, राजा बोले दल हाले म्हणल्यासारखं किंवा सासूचं घर जावयानं दान केलं म्हणल्यासारखं कोणतरी पाटीलके करणारा असेल या ठिकाणी ग्रँडमध्ये बसून, तर भवितव्य हे ग्रँडचंच आहे. मित्र हो, निश्चित लातूर शहर किंवा निलंगा निलंगा अरे लात आणि लातूर ग्रामीण रमेश कराड हे खरोखर म्हणजे मित्र म्हणून नाही, खरोखर आजारी होते. पण अनेकाला वाटत होतं, मला सुद्धा वैयक्तिक वाटत होतं की लातूर ग्रामीण मतदारसंघ हा चाळीस हजार पर्यंत मायनस जाऊ शकतो. आम्ही ऋषी कराड यांना जेव्हा विचारत होतो आप्पा आजारी असल्यामुळं, ते म्हणत होते आपण बरोबर दहा पंधरा हजार गेलो तर मायनस जाऊ, सतरा हजार म्हणजे तेही मांजरा पट्ट्यातल्या एका आहे ना. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, विधानसभा निवडणूक आहे. या विधानसभा निवडणुकीचा विचार करत असताना आज तरी पाहता महायुतीमध्ये काही गडबड जास्त होईल असं वाटत नाही. बाबासाहेब पाटलांनी त्यांच्या त्यांच्या स्टाईलनं प्रचार केला. संजय बनसोडे सगळे संजय बनसोडे होऊ शकत नाहीत. मग निश्चित अनिल गायकवाड यांचा मुलगा असता तर खूप चांगलं झालं असतं, संजय बनसोडे जायला असतं तर खूप चांगलं झालं असतं. पण डॉक्टर काळगे यांचं एक स्वप्न होतं खूप दिवसापासनंच, आणि त्यांच्यासाठी त्यांच्या डॉक्टर मित्रांनी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये हाताचं चिन्ह, डॉक्टरचा फोटोचे आपल्याला त्या ठिकाणी कट कटआउट छोटे छोटे एक फूट बाय असं नऊ इंचाचे बघायला मिळत होते. आणि एकंदरीत या निवडणुकीचा लेखाजोखा एक समीक्षण एका वाक्यात जर बोलायचं झालं, निश्चित भाजपनं ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त लातूरातील लोकांनी मतदान केलं आणि भाजप मात्र शहरामध्ये असेल, निलंग्यामध्ये असेल आणि त्याचबरोबर लोहा कंधार आणि नंतर रेणापूरमध्ये ही कमी पडली. आम्ही टीका टिप्पणी करण्याच्या भानगडीत पडणार नाही, आम्ही काही कॉन्ट्रॅक्ट किंवा सुपारी घेतली नाही. पण अमित देशमुखला जे बोलत होते की बेचाळीस टक्के ताप तापमानामध्ये हा कसा फिरणार बघू, तो फिरत होता. पण भाजपचे लोक मात्र गिरवलकर मंगल कार्यालयामध्ये बैठकात मग्न होते. संशोधनाचा विषय आहे, आमचा आरोप म्हणणार नाही, आम्ही कुणाला भीत नाहीत. आणि आम्हाला या निमित्तानं सगळ्यांना सांगावीशी वाटते की जर भाजपची काही मंडळी गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करणार असेल तर मात्र देशमुख कधीही गुंडगिरी करत नाहीत किंवा केली तरी लक्षात येत नाही. जेव्हा की प्रदीप राठी यांच्या पराभवानंतर थोडाशी गडबड केली होती सुभाष काळदाते आणि काही मंडळीने, तर त्यांना जवळ फटकू दिलं नाही. म्हणून एक सुसंस्कृत लातूर आणि दुसऱ्या बाजूला अंतर्गत लाठाळी करणारं, म्हणजे माणसं आपले कसे जातात हे बघणार काय, याचा सुद्धा चिंतन करायचा विषय आहे. मित्र हो, तुम्हीच ठरवा कोण जिम्मेदार कोण दोषी, कारण ये पब्लिक है, सब जानती है. पण निश्चित शेतीमालाचा भाव असेल, अल्पसंख्याकाचा विषय असेल, आरक्षणचा विषय असेल, त्या ठिकाणी हा विषय उदगीरमध्ये लागू नव्हता का? उदगीरमध्ये तर मुस्लिम मोठ्या प्रमाणात आहेत, अहमदपूरमध्ये लागू नव्हता का? तिकडं अल्पसंख्याक नव्हते का? मग या ठिकाणी लातूर शहर का वाऱ्यावर सोडलं गेलं? की अमित देशमुखचं कुणाचं बोलणं झालं होतं का? निलंगा का म्हणजे अशा प्रकारची अवस्था झाली? या सर्व गोष्टीचा विचार करत असताना मित्र हो, लातूर लोकसभा मतदारसंघ, लातूर शहर विधानसभा फार काही अवघड आहे असं नाही, तरी परंतु गरज आहे दुर्दम्य इच्छाशक्तीची, मोठ्या प्रमाणात शुद्धीकरणाची, गुंडा राज मोडीत काढण्याची. कारण लातूरातले लोक बुरेसे खुदाडरे म्हणत असताना काय सत्य प्रवृत्तीच्या मागे राहणारी इथली जनता आहे. कोणतरी बळाचा जर वापर करून बघून घेऊ, तोडून काढू, मोडून काढू अशा प्रकारचं जर करणार असेल आणि कुणी जर आपलं आपलं दुकान चालवणार असेल, लातूरमधल्या उद्घाटनाला तुम्ही, लातूरच्या वेगवेगळ्या प्रकरणात तुम्ही आणि लातूरमध्ये निवडणुकीत मात्र तुम्ही दुर्लक्ष करता, हे सुद्धा तेवढाच दोषी आहेत. जेवढे निलंगेकर दोषी आहेत तेवढेच औसेकर दोषी आहेत. रमेश कराड यांचा आजार, त्यांचं वकीलपत्र मी घेतलेलं नाही, पण त्यांचा आजार हे सुद्धा निश्चितच माणूस म्हणून विचार करण्यासारखा आहे. कारण योगायोगानं नामदार संजय बनसोडे, गोविंदांना केंद्रे आणि मी जेव्हा भेटायला गेलो होतो, अक्षरशः डोळे उघडता येत नव्हती, एवढी प्रकृती म्हणजे सिरियस गंभीर होती. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सर्वांनी विचार करावा. दिलीपराव देशमुख हे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, त्यांनी सगळीकडे फिरायला पाहिजे होतं, जायला पाहिजे होतं. उगा बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना पद तर पाहिजे, पण पद वाढवायची नाही. देवीदासराव काळे फार मोठे माणूस आहेत, जवळजवळ पंचवीस तेवीस वर्ष त्यांनी पक्षासाठी हाडाचं काळं केलेलं आहे. उपमहापौर पद म्हणजे साधं त्यांना महापौर पद मिळालं नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये पदं घ्यायला सगळेच इच्छुक आहेत, म्हणून जिल्ह्यामध्ये भाजपचं शुद्धीकरण करण्याची आणि हम करे सो कायदा या प्रवृत्तीला रोखण्याची वेळ आलेली आहे असं आम्हाला वाटतं. मित्र हो, निश्चित कॉमेंट करा, प्रतिक्रिया करा. आमचं जिथं एककल्ली चुकलंय वाटतं निर्भीडपणानं बोला, पण बोलत असताना कुणाचे तरी पेड सर्वंट किंवा नाईन्टी मारून बोलू नका. धन्यवाद. Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नमस्कार.